त्र्यंबकेश्वर येथे ताज गेस्ट हाऊसचे नूतनीकरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. करीम शावली दर्गा ट्रस्टच्या आवारात झालेल्या या सोहळ्याला प्रमुख मान्यवरांची उपस्थिती लाभली. यावेळी करीम शावरी दर्गा ट्रस्टचे अध्यक्ष सदरुशेठ कोकणी, उपाध्यक्ष नईम अत्तार, ज्येष्ठ नेते दादाभाई अत्तार, निजाम मेमन, सुनील लोहगावकर, सुभाष सोनवणे, अमजाद मनियार, मुज्जू अत्तार, सोनू खान, सैफ अली खान, आकिब कोकणी, आकिब कोकणी, आबिद कोकणी, दत्ता गुंड आणि ज्ञानेश्वर गुंड उपस्थित होते. हाजी अब्दुल राज कोकणी यांच्या विशेष प्रयत्नांमुळे या गेस्ट हाऊसचे नूतनीकरण शक्य झाले आहे. या नूतनीकरणामुळे स्थानिक तसेच पर्यटकांना अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध होणार असून गेस्ट हाऊसचे महत्त्व अधिक वृद्धिंगत होईल, असे मान्यवरांनी यावेळी सांगितले. सोहळ्याचा समारोप शुभेच्छा आणि एकमेकांचे आभार व्यक्त करण्यात आला आहे.
आमच्या येथील त्र्यंबकेश्वर येथील करीम शौली ताकिया व देवस्थान वकफ याच्या आमचं जे हॉटेल होतं ताज गेस्ट हाऊस, त्याचं नूतनीकरण आम्ही केलं. त्याबद्दल त्याचं उद्घाटन आज ठेवलेलं होतं आणि सर्व भाविकांच्या सोयीसुविधांसाठी आम्ही आमचं हॉटेल एकदम सुसज्ज केलेलं आहे. आणि ते आमचे खास मित्र जे आहेत त्यांचे चिरंजीव दत्ता गुंड, ज्ञानेश्वर गुंड, त्याच्यानंतर ते चिरंजीव आबिद कोकणी हे वगैरे सगळं ते आता त्याचं नियोजन करणार आहे. ते सर्व भाविकांसाठी आणि अद्ययावत सुविधा आम्ही करून दिलेल्या आहेत. ते याचं उद्घाटन जे आमच्या येथील ज्येष्ठ दादा सेठ अत्तार, मी उपाध्यक्ष अध्यक्ष करीमशाह दर्गा ट्रस्टचा सदरुद्दीन कोकणी, उपाध्यक्ष नईम सेठ अत्तार, ते निजामभाई मेमन यांच्या हस्ते याचं नूतनीकरणाचं उद्घाटन केलेलं आहे आणि भाविकांच्या सेवेत दाखल केलेलं आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.